आरोपीला कोर्टात हजर केल्यानंतर दोन्ही बाजूच्या वकिलांनी काय युक्तिवाद केला तोही पाहूयात. आरोपीने फिर्यादीवरती संमती नसताना जबरदस्तीनं दोन वेळा अत्याचार केला, सरकारी वकिलांचं म्हणणं आहे. त्याचे समाजामध्ये तीव्र पडसाद उमटलेले आहेत असंही सरकारी वकील म्हणाले. चौदा दिवस police कोठडी देण्यात यावी अशी मागणी वकिलांनी केली. आरोपीचे वकील म्हणाले, संपूर्ण घटना फेरफार करून मांडली जाते. महिला स्वतःहून बसमध्ये गेलेली आहे, परस्पर संमतीनं हा प्रकार घडला, त्यामुळे तो बलात्कार होत नाही असं आरोपीचे वकील म्हणाले. आधीच्या गुन्ह्यामध्ये आरोपीला शिक्षा झालेली नाही, त्यामुळे सराईत गुन्हेगार म्हणता येणार नाही. केवळ दोन दिवस police कोठडी देण्यात यावी असं आरोपीच्या वकिलांनी म्हटलं होतं.
आमचा युक्तिवाद होता की कुठेही हा फोर्सफुली झालेला नाहीये, जे काही झालं ते कन्सर्नने झालेलं आहे. नसता ती महिला ओरडली असती, बऱ्याच त्या ठिकाणी वाद झालेला असता, कारण महत्वाचं ठिकाण आहे, रहदारीची ती जागा आहे, बस स्टँड आहे, जागोजागी सीसीटीव्ही कॅमेरे आहेत. आम्ही युक्तिवाद असा केला की तो कुठल्याही प्रकारचा आरोपी नाहीये, त्याच्यावर जे काही प्रकरण दाखल आहे ते चोरीचे असून ते सिद्ध झालेले नाहीत. याशिवाय जी वेळ होती घटनेची ती पाच पंचेचाळीस म्हणजे दिवसाचीच होती. कुठेही फिर्यादीने पीडितेने आरडाओरडा केलेला नाही, लोकांना बोलवलेलं नाहीये आणि जे दोन वेळेस घटना नमूद करतायत तर त्यामध्ये तिला आरडाओरडा करत आला असता, अशा प्रकारचं आम्ही आर्ग्युमेंट केलेली आहे त्यामध्ये.